हर हर महादेव. कसे आहात सगळेजण? स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, Anvi swati vlog या चॅनलवरती. तर सकाळचे वाजले सहा आणि इथं तुम्ही बघू शकता किती मोठी लाईन आहे. तर इथं मी चालले होते मंदिरात आणि मंदिरात चालले काय आलेले आहे सहा वाजता सकाळी लवकर पहाटे उच उठले होते मी पाच वाजता आणि पटपट आंघोळ वगैरे केली आणि लगेच निघाले. तर इथं अशा प्रकारे मंदिरात सजावट वगैरे केलेली आहे. रांगोळी किती छान काढली ते बघू शकता. आणि सकाळचा सूर्य आणि खूप प्रसन्न वाटतं, खूप म्हणजे खूप छान वाटलं सकाळ सकाळ मंदिरात गेले. कारण तुम्ही आत्ताच एवढी लाईन बघताय आणि नंतर इतकी वाढते ना, तुम्हाला काय सांगू. दुपारचं दर्शन करता येतं म्हणजे उन्हात मग थांबणं हे खूप अवघड जातं, त्याच्यामुळं लवकरच आले होते मी. आणि खूप रम्य असं वातावरण वगैरे होतं. तर इथं मी, माझा भाऊ, मम्मी आणि बहीण वगैरे होती आणि आमच्या शेजारची एक एक ताई पण होत्या. तर खूप छान असं दर्शन वगैरे पण छान झालं, मस्त झालं दर्शन. गर्दी फार तर होणारच, कारण आज महाशिवरात्री आहे. सगळ्यांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा शुभेच्छा. तर खूप छान वाटतं, एकदम रम्य वातावरण असं खूप छान वाटलं. आणि सकाळी पाच वाजता उठले होते मी आणि लवकरच जायचं होतं, मग तरी एवढी गर्दी होती. तर ते काका म्हणत होते तिथले की तीन वाजल्यापासून लाईन आहे म्हणून, तर अवघड होतं. मग बरं झालं लवकर गेलो आणि चांगलं दर्शन झालं. तर मला जेवढं शूट करता आलं तेवढं मी शूट केलं. तर तुम्ही बघू शकता. चला सगळ्यांनी महादेवाचं दर्शन करून घेऊया. आणि इथं बघा, तिथं वरती मूर्ती होती, आता ही इथं खाली ठेवलेली आहे. तर हर हर महादेव परत एकदा. आणि खूप छान असं दर्शन झालं माझं आणि खूप प्रसन्न असं वाटलं सकाळ सकाळ दर्शन करून. तर गर्दी तर खूप होती, तुम्ही बघू शकता. आणि सगळं घेतलं होतं आणि मी पंचामृत वगैरे सगळं जे आहे ना अभिषेकचं सगळं घरातूनच आणलं होतं. रात्रीच तयारी करून ठेवली होती, कारण रात्रीच ठरवलं होतं की लवकर जायचं म्हणून, त्याच्यामुळं. आणि माझा इथं कान आहे ना, माझा कान का माहिती लय का असतो. तर रात्रीच तयारी वगैरे मी करून ठेवली होती, हार वगैरे सगळं आणून ठेवलं होतं. इथून काही नाही घेतलं, इथून परत येताना घेतलं, कारण घरी पण पूजा करायची होती. सो घरी आता पूजा करा करायची आहे. तर चला घरी आता मी आलेली आहे आणि घरचं पण तुम्हाला दाखवते. घरी पूजा वगैरे केली, महादेवाची पिंड आहे माझ्याकडं, तर तिथं पण अभिषेक करायचा होता मला. आणि महा तिथं केला मी मंदिरात अभिषेक, मग सगळ्यांना ती पुरलं नाही, मग इथं काळे तीळ वगैरे होते. मग जेवढं मला महादेवाला वाहता आलं मी तेवढं तिथं वाहिलं, मंदिरात पण वाहिलं आणि इथं पण मंदिरात अभिषेक केला. पंचामृत वगैरे सगळं, घी, दूध, परत सगळ्या गोष्टीचा अभिषेक केला. आणि इथं ते उरलं नव्हतं, मग परत इथं असंच महादेवाला दूध वगैरे वाहिलं आणि नमस्कार केला, देवाला बत्ती वगैरे लावली, देव धुतले आणि इथं देवाला हार वगैरे पण आणलेला होता. आणि त्याच्यानंतर लगेच माझा सकाळचा स्वयंपाक वगैरे चालू झाला होता. तर इथं आता मी करते, माझ्याकडे माळ होती, म्हणजे एकशे आठ ओम नमः शिवाय असा जप केला आणि माळ आणून ठेवली, पण त्याचा आता वेळ नसल्यामुळे मला काय वेळ भेटत नाही करायला. पण आज महाशिवरात्री होती, म्हणलं चला आज एकशे आठ माळांचा जप करूया आपण. तर एकशे आठ माळांचा जप आज केलेला आहे. ओम नमः शिवाय असं म्हणून जप केलेला आहे मी, हर हर महादेव. आणि त्याच्यानंतर लगेच कामाला सुरुवात केली. आणि इथं बघू शकता तुम्ही चपाती वगैरे आणलेली आहे. चपाती वगैरे आणली म्हणते, चपाती वगैरे केली आणि भेंडीची भाजी केली. आमच्या दोघांचे उपवास आहेत, पण दीर आहे घरी, सो त्याच्यासाठी करावं लागलं. मग इथं भेंडीची भाजी आणि <coughs> चपाती वगैरे करून घेतली होती आणि मला चहा ठेवला होता. तर अशा प्रकारे होता आजचा दिवस आमचा. खूप म्हणजे म्हणजे आजचा दिवस सकाळपासून मी इतकी लवकर उठले, पाच वाजता उठलेली आणि त्याच्यानंतर हे सगळं काम पाया पडून आले, त्याच्यानंतर घरातलं काम वगैरे केलं, स्वयंपाक केला. तर आजचा होता आजचा दिवस. हर हर महादेव गाय.